नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा कोकणचा मनीष यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. तर आता बऱ्याच दिवसांनी आपण खै इलो, तर आता आपण सिद्धेश खै इलो?
Kondura Beach.
तर कोंडुरा बीच बऱ्याच जणांनी दाखवले आणि तर आता आपण दोन हजार पंचवीसमध्ये आता कशा प्रकारे बीच झालेला असा तर आपण बघूया. जवळपास आता बीचच्या थंय इलेलोच असा. तर मित्रांनो, कोंडुरा बीचवर ते वातावरण एकदम फ्रेश असा आणि बऱ्याच दिवसांनी मी आणि सिद्धेश इलोय ह्या बीचवरती. आणि ह्या बीचवरती तुमका वेगवेगळा प्रत्येक वेग वेगळा सौंदर्य तुका तुमका बघूक मिळू शकता. बऱ्याच दिवसांनी ब्लॉग येतात, त्यामुळे बोलाक जरा वाचाकल्यावर काय होता. आज घोडेमुखाची जत्रा, पण आम्ही जत्रेक जाऊक नाही, तर एक एक्सप्लोअर करूक मनान इलो बीच. तर सिद्धेश, तुका कसं वाटतं? बऱ्याच दिवसांनी तू कोकणात इलय, म्हणजे आता एक महिना तरी येऊक नाही होतो, नाहीतर आपलं मित्र आठवड्याने येत राहायचं. कसं वाटतं तुका आता बऱ्याच दिवसांनी इलय?
बेस्ट वाटतं, चांगलं वाटतं, असं रोज येऊसारखं वाटतं.
कारण म्हणजे कोकण हे असंच हा, तुमका किती बघलंय ना त्याचं सौंदर्य ह्या भारीच वाटतला. आणि ह्या मंदिर बघा, एकदम जबरदस्त, एकदम जबरदस्त व्ह्यू हा. आणि थंय बघू शकताय आता मासे वगैरे टाकूचा जाळा वगैरे थंय काम चालू असा. आता सिद्धेश आता कष्ट करून पाणी पार करता थडे. अरे रे पडलं पडलं, अरे नशीब एकदा तो पार केल्यान. आता तुमका सौंदर्य दाखवते बीचचा. म्हणजे ह्या जर तुम्ही बघता, ह्या डोंगरेतला पाणी गोडा पाणी असा झऱ्यांचा, आणि ह्या झऱ्यांचा पाणी समुद्राक जाऊन मिळता. आणि कशा प्रकारे ह्यो आपणाक नवीन काहीतरी ह्या बघूक मिळाला, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ह्या. आणि ह्या सुंदर बीच तुम्ही नक्की एन्जॉय करा. समुद्रात जावच्या अगोदरची थोडक्यात तयारी कशी प्रकारे केली जातात ते तुम्ही बघा. हे आपले लोकल मच्छीमार असत बघू शकताय. आता जाळी ही कशा प्रकारे नीट नेटकी करून ही बोटीत ठेवली जातात ते तुम्ही बघू शकताय.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय समुद्रकिनारा एकदम जबरदस्त दिसता आणि बऱ्याच दिवसांनी आल्यानंतर खूप बरा वाटता. आणि सिद्धेशची रोजच्या प्रमाणे फोटोग्राफी सुरू झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. स्टोरीवर ते तुमका इन्स्टा स्टोरीवर ते बघूक मिळू शकता. तर नक्की सिद्धेशाक फॉलो करा. आणि आताचे दिवस जरा कमी म्हणजे दिवस लहान झाले आणि रात्र मोठी झालेली आहे, त्याच्यामुळे आता पाठीमागे तुम्ही बघू शकताय सूर्य ना अगदी पा खालते खालते आता मावळत चाललेलो असा. जेवढं तुमका ह्यो जो निसर्ग ह्या सीनमध्ये तुमका टिपूचो प्रयत्न केले तेवढं मी तुमका ह्या व्हिडिओतून मी तुमका दाखयतलं. तर आपण थोडा पुढे जाऊया. थंय बघू शकताय त्या खडपांवर ते थंय पण आपणाक भारी वाटतं आता पाणी वगैरे येत आता, ते एक शूट घेऊया. आणि कसं वाटलं ह्यो कोंडुरा आजच्या नोव्हेंबर महिन्याचो तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि शॉर्ट व्हिडिओ असा, लॉंग व्हिडिओ एकदम नाही असा, कारण बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करतोय, थोडं बिझी असते त्याच्यामुळे. तर व्हिडिओ तुमका आवडला असेल तर कोकणचा मनीष यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. मंडळी ना एकांत होय असात, तुम्ही दमलेले असा किंवा एकदम स्ट्रेसफुल करत असत ना तर कोंडुरा बीच तुमच्यासाठीच बनलेला असा. पब्लिक कोण जास्त नाही असा, ताच एक चांगला असा, कारण पब्लिक जर वाढली, लोक जर वाढली तर कचरो विचरो भरपूर असतलो, पण हय कचरो वगैरे कायच दिसना नाही, एकदम बरा वाटता, फ्रेश फील वाटता. सिद्धेश कसा वाटता बऱ्याच दिवसांनी इल्यानंतर?
मस्त वाटतं, मस्त वाटतं.
एकदम भारी वाटता.
भारी भारी.
त्याचा आवाज जरा फुटला नसल्यामुळे आता माका तुमका <laughs> एक्सप्लेन करून सांगायला लागता. तर बघू शकताय मस्तपैकी आणि खूप बरा वाटता या बीचवर फिरा. तर आता मंडळी आता आपणाक जायचो असा, कारण सिद्धेश आपलो मुंबईक चाललो हा. एक दिवसाची ट्रिप होती सिद्धेशची. आणि तुमका मी दाखवतो आता मासे धरूक ना आपले जे लोकल मच्छीमारी असत ना ते मासे धरूच्यासाठी आपले जे होडी असत वलय म्हणतात ते आता काढलेले आहेत त्यांच्यानी, ते बघा ते थंय तुम्ही बघू शकताय वलय. थांबा तुमका झूम करून दाखवतोय. हे बघू शकताय एक दोन तीन तीनय होडी काढलेली असतात आणि असे हे आपले पारंपरिक मच्छीमार असतात. चार होडी आहेत तुम्ही बघू शकताय. आणि जवळसून जर बघूक मिळाला असता तर अजून मजा येईल असती. तुम्ही नक्की या या बीचवर ते आणि एन्जॉय करा मंडळी. होऊ शकता अशा प्रकारे. चला तर आता आमचो जावचो वेळ इलेलो असा. व्हिडिओ तुमका आवडला असत तर नक्की एकदा माझ्या कोकणचा मनीष यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता मी आणि सिद्धेश चाललो आता घराक. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.